माहिती आहे, लक्षात घ्या की समाजामध्ये अनेक अशा समाजसेवी संस्था असतात की ज्या समाजसेवी संस्था विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यायचं काम करतात, विद्यार्थ्यांच्या पाठीवरती नेहमी कौतुकाची थाप ठेवत असतात आणि विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी इन्स्पायर करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चांगला अभ्यास केलात, चांगलं आपलं कर्तृत्व दाखवलं तर तुम्हाला त्या प्रयत्नाचं, तुमच्या कष्टाचं फळ नक्कीच मिळत असतं. यानुसारच ज्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शाळेतील स्नेहसंमेलनाच्या वेळी जसे की स्टुडंट ऑफ the year असा अवॉर्ड देऊन दोन विद्यार्थ्यांना सन्मानित केलं होतं, त्याचप्रमाणे पवार हॉस्पिटल, डॉक्टर पवार यांचं लक्षात घ्या, यांच्याकडून दरवर्षी पलूस तालुका परिसरातील ज्या शाळा आहेत या शाळेमधून काय केलं जातं, जे आदर्श विद्यार्थी आहेत या आदर्श विद्यार्थ्यांची निवड केली जाते. आपल्याला माहित आहे, आपल्याही शाळेतून आपण काय केले होते, 3 मुलं आणि 3 मुली या 6 विद्यार्थ्यांना तिकडे परीक्षेसाठी पाठवलं होतं. त्यांची काही लेखी पेपर होता आणि त्याचबरोबर त्यांची इंटरव्ह्यू देखील होती. या लेखी पेपर आणि इंटरव्ह्यू यामधून या ज्या 6 विद्यार्थी पाठवले होते या 6 विद्यार्थ्यांमधून आपल्या शाळेचे 2 विद्यार्थी निवडलेले गेलेले आहेत. यामध्ये मुलांच्या मधून निवडले गेलेला विद्यार्थी आहे ओम मधुकर सूर्यवंशी आणि मुलींच्या मधून निवडले गेलेले विद्यार्थी आहे अक्षता सतीश माने. या दोन्हीही विद्यार्थ्यांचं आपण सर्वांच्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी दिलेली मुला